परवा बीडमध्ये जो रस्ता रोको झाला होता सर, बीडमध्ये जो रस्ता रोको झाला होता त्यावेळेस संचारबंदी म्हणून सगळ्यांना हटवण्यात आलं. पण त्याच दिवशी भारतीय जनता पार्टीच्या दोन बैठका झाल्या. एक तिंतरवणी या ठिकाणी झाली, दुसरी निमगाव ठिकाणी झाली आणि तिसरी आष्टीला झाली. आणि बीडमध्ये संचारबंदी होती त्यावेळेस.
ही जाणून बुजून अन्याय आहे मराठ्यावरती. त्याला तुला वाटत असेल संचारबंदी लावली म्हणजे सुट्टी आहे, सुट्टी नाही ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय. आणि दुसरं सांगतो, आणखीन लाट उसळू नको नाराजीची. जरा शान जर आजच्या आज झाला तर बरं होईल. लाट उसळू नको ही माझी विनंती आहे पुन्हा एकदा. आणि शेवटचं सांगतो तुला, देवेंद्र फडणवीस साहेब म्हणून विनंती आहे, तू लाट उसळू नको. हे जड जाईल. हा, आज इथं तुम्ही रात्रीच ही करणार होतात, आता सगळी चर्चा झाली, आम्ही त्यांचा मान सन्मान केलेला आहे पोलिसांचा. सगळ्या बांधवांना विनंती आहे, गाड्या सुरू करा, शांततेत घरी जा. तुम्हाला कोणी पोलीस अडवणार नाही, ही जबाबदारी मी घेतो. आणि साहेब यांना अरे मग ते चाललो ना मी ठेप्याला, तिथं ह्या अवस्थेला हे आहेत ना खांबे साहेब, तिथं मला सलाईन लावा. हा बरं चला चला, आणि तिथून सगळे शांततेत जा. एकानेही शब्द मोडायचा नाही, एकाने सुद्धा पोलिसांनाही त्रास द्यायचा नाही.
सरकार असं म्हणतंय की 6 लाख हरकती ज्या आहेत त्या अध्यादेशावरती आलेल्या आहेत आणि त्याची प्रत्येक हरकतीची जी काही कारवाई आहे ती पूर्ण करावी लागते आणि त्यानंतर या संदर्भातला निर्णय घेतला जाऊ शकतो.
त्याला वेळ लागेल थोडक्यात पोलिसांना.
त्याला वेळ लागेल असं सरकार म्हणतंय.
सांगा ना मन किती लागत, सांगायला पाहिजे का नाही?
साधारणपणे 6 महिन्यापर्यंतचा कालावधी 6 लाख हरकतींसाठी लागू शकतो असा एक अंदाज व्यक्त केला.
एक 6 एक वर्ष घेता का? 6 एक वर्ष घेऊ आम्ही. आम्ही विचार करू, मराठा समाजाला बोलून घेऊन पुन्हा एकदा बैठक घेऊ, पुन्हा एकदा लढायला सज्ज होऊ. छत्रपती शिवराय सांगायचे मावळा कामी नाही आला पाहिजे. जर तो कामी येण्याचा काही दिवस दिसत असले पुढं, एका मिनिटात मागं सरका, कारण तोच मावळा पुढं किल्ला जिंकून देईन आणि अन्यायाविरुद्ध लढन. आज कामी येऊ देऊ नका.
प्रोसेस अशी आहे की ती जी प्रक्रिया दिलेली आहे कायद्यानुसार अध्यादेशावरती अंमलबजावणी करण्यासाठी, तर तेवढा वेळ जो सरकारला द्यावा लागणार आहे तर तेवढा देणार आहात का तुम्ही?
गाडी घ्या ना वळून, गाडी वळून लावा कोणाची तरी.
त्याच्याबद्दल काय?
एक घंटाही नाही, आता तर नाही. आता शिंदे साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीसनी शहाणं व्हायचं, लाट उसळायच्या आत हे थांबवायचं. आणि मी आंदोलन चालवताना शहाणपणाने चालविलं तर ठिकाण. छत्रपती शिवरायांचा विचार सांगतो, पुन्हा तेच सांगतो, मावळा कामी आला नाही पाहिजे. आणि रात्री यांना मावळा कामी आणायचा होता, यांनी 350 गाड्या आणून लावून ठेवल्या होत्या पुढं. आणि अंधारात माता मावल्या संघ होत्या. मूर्ख ठरलो असतो मी रात्री, मूर्ख मूर्ख माता मावल्या पुढे घेऊन जाणं. कारण रात्री काय करणार होते हे तुम्हालाही चांगलं कळतंय. हा, त्यामुळं आपण एक बी मावळा कामी जर नाही येऊ दिला छत्रपती सांगायचे, तर तोच मावळा उद्याच्याला विजयाचा गुलाल उधळून दाखवेल. पोरांनो, हारायचं नाही आणि खचायचं सुद्धा नाही. उलट आपण एक लढाई जिंकलोच म्हणायचं आज. त्यांनी सागर बंगल्यावर आमंत्रण दिलं तर त्याला आडवं करायला लागलं सगळ्याला. आज जिंकलो, तो हारला.
आता फक्त सगळ्या अंतरवालीकडे चला आणि सगळ्यांनी शांततेत आपण आपल्या गावाकडे जा. संचारबंदी आहे ना, काही शब्द पाळा. पुन्हा आता आपण जिंकलो, पुन्हा सगळ्या सवऱ्यांचा आपणच जिंकू. आपल्या लोकांना त्रास होता कामा नये, लक्षात ठेवा मी काय बोलतोय ते. त्याच्यामुळे अंतरवालीला येण्यापेक्षा ज्याचे इकडं तोंडाच्या गाड्या असत्या त्यांनी इकडेच जा. बर, आंतरवाली चला. खांबे साहेब आवाज द्या ना. अरे नाही करत, एवढं सोपं नाही मग. हा, एवढं सोपं नाही मग. हा, दगा फटका करणं नामका एवढं सोपं नाही मग. ते हे कुठे ए बाकीचं मी बोलायला आहे ना, मी आहे ना बाकीचं बोलायला. तू एकटा बोलशील, बाकीचे बी पोरच आहेत ना. अरे बाळा तू, ए भाऊ तुला कळत मी काय बोलतो? तू एकटा शान असशील, आम्हाला बी कळत आहे काय करायचंय काय नाही करायचं. खांबे साहेब आलते ना, गाडी आणली का? इतका वेळ तुम्हाला पाहायला लागले तर कापायला मी उपोषणातला आहे, खाली बसल्यावर दम नाही निघा. यांना तिथं समजून सांगतो तुमच्या समक्ष एकदा. आणि ॲम्ब्युलन्स राहून सांग, पण नाही माझ्याच गाडीत आलो मी, माझ्याच गाडीत जाणार. ते होतं हट्ट नाही सोडणार. नाही नाही गाडीत चालतो, तुम्ही माझ्या गाडीत चला. हा, नाही माझं हत्यार आहे ना, असं कसं समाज आहे ना राव तुमचं. मग सगळंच ऐकलं म्हणल्यावर, तुमच्या शब्दाला मान दिला म्हणल्यावर. हा नाही नाही कसं नेलं तरी तुम्हीच नेलंय ना. तिथं सलाईन ते डॉक्टर लावणार आहे ना, दुसरा कोण लावणार? मला समजून सांगता येईल तिथं आणखीन माईक मधून, म्हणजे तुमचं काम हलकं होईल आणि माझं सुद्धा होईल. कारण मला राज्याचं आंदोलन चालवायचंय आणि त्याला मोडायचं, ते तुम्हाला नाही म्हणणार आम्ही. तुम्ही तुमचं काम करताय. पुन्हा सांगतो एकदा, पोलिसांना दोष देऊन पोलिसांना नाही बोलायचं. त्याला आपण हरिलंय, त्याला आणखीन आता रात्रभर झोप नाही येणार, यांनी आपल्याला हरिलंय म्हणून, कारण त्यांनी दारं बंद केले. त्यामुळं काय असेल ते त्याच्याकडं, इकडं नाही. हा चला ना, चला. ही गाडी कोणाची, आपलीच आहे का? मग राहू दे म्हणा उभा. चला साहेब, खांबे साहेब चला.
वाट करा, वाट करा.
सर्व आंदोलकांनी शांत राहावं असं आवाहन जरांगे पाटलांनी केलेलं आहे. आता अंतरवाली सराटी जाऊन चर्चा करून निर्णय घेऊया असंही त्यांनी म्हटलंय. एकीकडे सागर बंगल्यावर स्वागत आहे असं म्हणतात, मात्र दुसरीकडे अडवणूक केली जाते अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे.